एडिटिंगचा लोड खूपच होता, त्यामुळं मठात काय जायला जमलं नाही सोमवारी असलं तरी. आता निघालोय मठामध्ये, बघू आता मठ उघडं आहे का नाही. कारण सुप्रभात, good morning, Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता देवपूजा वगैरे करून झालेली आहे. आज सोमवार असल्यामुळे महाराजांचं आपण असं आवरलेलं आहे. तर घेऊयात आवरून जरा काम बिम काय बघू जरा. एडिटिंगचा थोडासा लोड आहे, तोच कंप्लीट करून घेऊ. चला तर मग अजून नाश्ता वगैरे करायची, याची चालू आहे धावपळ. हा परत फटाके घेऊन आला इथल्या किराणा मालाच्या दुकानातून आणि वाजवणारे आता फटाके बहुतेक. तर चहा वगैरे पिऊन झालता, आता थोडं एडिटिंगचं पण काम उरकले. आता आईला घेऊन थोडं बाहेर जायचं आहे, चला जाऊन येऊया. थोडंसं काम पण आहे जरा बाहेर होतो, आईला घेऊन जात निघतोच आहे आता. तर आईसोबत आलोय बाहेर, आई गेली आमच्या पाहुण्यांकडं, आम्ही थांबलोय खालीच. बघू किती वेळ लागतोय काय आता आईला यायला. आता मी काम करत होतो आणि हा मुलगा बघा ट्युशनमधनं आलाय आणि माझ्या अंगावरती येऊन बसलाय. बघा, पाहू बघू शकता तुम्ही कसा त्रास देतोय मला, काम करून देत नाही काय नाही. आला की नुसता अशी मस्ती घालतो. आता मी याचा पप्पा आहे का मित्र आहे मलाच कळत नाही, नुसती मस्ती नुसती मस्ती. तर आता एडिटिंग उरकत आली थोडीफार, आता घेऊयात जेवून. आता वाजले पावणे पाच, आता खूप भूक लागली, म्हटलं आता जेवून घ्यावं पहिल्यांदा, मग परत कंटिन्यू करता येईल. चला जेवून घेऊ. काय केलं जेवायला बघतो आहे मी. इथलं जेवायला मस्तपैकी. आता जेवायला काय केलं बघू. मस्तपैकी सांडग्याची भाजी केली, चपाती आणि सांडगे. तर घेऊयात जेवून, आता खूप भूक लागली, पहिले आता जेवू आणि नंतर बघू परत काय करायचं आहे, बाहेर जायचं का एडिटिंग करायचं. तर आता थोडंफार एडिटिंग करून घेऊयात आणि बघू आता किती वेळ लागतोय. चला आता मी उठलोय, आता चहा वगैरे घेतो. आणि हा मुलगा बघा रुसून बसला, आला मारायला. तर एडिटिंगचा लोड खूपच होता, त्यामुळं मठात काय जायला जमलं नाही सोमवारी असलं तरी. आता निघालोय मठामध्ये, बघू आता मठ उघडं आहे का नाही, कारण दहा सव्वा दहा तर वाजले. तर बघूयात दर्शन होतंय का नाही महाराजांचं आज. तर इच्छा तर आहे दर्शनाची, आता बघूयात जाऊन. मठ असं उघडं असं मला असं वाटतंय, आता बघूयात जाऊन काय होतंय. तर चला, जय शंकर. मठ तर चालू आहे, घेऊयात दर्शन आता. तर योग्य टायमिंगमध्ये आपण पोचलो, महाराजांचं आवरायलाच घेतलं होतं, बरं झालं दर्शन झालं. आता निघूयात घरी. चला मग, छान दर्शन झालं झटकीपट. आणि मनापासून इच्छा असली की महाराज ती इच्छा पूर्ण करतात. झालं मग दर्शन आपलं मनासारखं एकदम बरं वाटलं. चला जाऊयात घरी, आता जेवून घेऊ. थोडं एडिटिंगचं काम बाकीच आहे, पूर्ण करूयात आता. किती वेळ लागतो काय माहिती. चला.
तर आता पोहोचलो घरी आणि रुद्रला आणलं कॅडबरी आणि कानाचा ड्रॉप. तर आमच्या आमचा रुद्र परत सर्दीने जाम, नेहमीप्रमाणे एक्झामला.
झोपला.
खरं झोपला.
गोळी भरतो.
आता त्याला गोळी आणली पण तो झोपलाय आता. आता बघू चॉकलेट कोण खाणार आता काय माहिती.
ते गोळी.
तर घरी घरी आल्यावर रुद्र तर झोपला होता, तो सर्दीने झालाय जाम. आता त्याला आणला होता औषध आणि कानात टाकायचा ड्रॉप, पण तो आता झोपलाय. आता आपण घेऊ जेवून. आता लागली खूप भूक. वाडा जेवायला मग या जेवायला. तर जेवायला केलाय मसाले भात, दुपारची भाजी सांडग्याची. घेऊया जेवून मस्तपैकी, मग करूयात परत एडिटिंगचं कंटिन्यू. चला तर मस्त पोटभर असं जेवण झाले. मसाले भात आईने एकदम भारी केलता. आई नेहमीच मसाले भात भारी करते. तर आता घेऊयात थोडंसं एडिटिंग उरकून. तर आता एक वाजलाय, आता करूयात आपण एडिटिंग इथं स्टॉप. आणि आजच्या ब्लॉगला पण आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.